राहुल गांधी एक दिवस वारी अनुभवणार होते. चौदा जुलै रोजी ते वारीत सामील होणार होते, मात्र त्यांनी ते टाळलंय. यावर आता प्रतिक्रिया येते. फतवा आल्याने राहुलने वारी वारी टाळली. जामा मशिदीचा फतवा आला आणि त्यामुळेच राहुलने वारीमध्ये चालणं टाळलेलं आहे. भाजपा नेते तुषार भोसले यांनी हा दावा केलाय. आषाढी वारीत काँग्रेस नेता राहुल गांधी हे वारीत पायी चालणार होते, त्यांचा दौरा स्थगित झालाय. यावर तुषार तुषार भोसले यांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे की जामा मशिदीचा फतवा आला आणि गांधी घराणे हा फतवा पाळतो आणि त्यामुळेच राहुल गांधी यांनी आषाढी वारीमध्ये चालणं टाळलेलं असल्याचं त्यांनी म्हटलंय.
पण माझी माहिती अशी आहे की अनेक मस्जिदींनी जामा मस्जिदकडे ही तक्रार केली आणि जामा मस्जिदीतल्या लोकांनी राहुल गांधींना दरडावून सांगितलं की हिंदू मतांसाठी जर तुम्ही वारीत पायी चालणार असाल तर त्याच्यावरून आमच्यात प्रचंड रोष आणि नाराजी तयार होईल आणि त्याच्यामुळेच राहुल गांधींनी वारीत पायी चालत येण्याचं टाळलेलं आहे, अशी माझी माहिती आहे.